daryapur नगर परिषद मार्फत आठवडी बाजार येथील हरी टॉकीज ते खंडेलवाल हार्डवेअर पर्यंत रस्त्यावरील व त्या लगत असलेले अतिक्रमण 15 मे पासून नगरपालिकेच्या वतीने हटवण्यात येईल असे घोषित केले होते व 15 मे रोजी मुख्याधिकारी नंदू पराडकर यांच्या मार्गदर्शनात हरी टॉकीज ते खंडेलवाल हार्डवेअर पर्यंत अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. या रस्त्यावरील लाकूड विक्रेते यांचे उल्लेखित रस्त्याजवळ वास्तव्य व व्यवसाय आहे. मागील 50 ते 60 वर्षापासून सदरच्या जागेवर वास्तव्य असून आपला व्यवसाय करत आहे. नगरपालिका प्रशासन daryapur यांनी शेवटच्या क्षणी कोणीही पूर्वसूचना व नोटीस न देता तसेच कोणतीही सुनावणी न करता थेट राहते घर व व्यवसाय काढण्याची घोषणा केली. अशा प्रकारे सर्व लाकूड व्यापारी व त्यांची घरे व दुकाने हटवण्यास सांगितल्याने त्यांच्या जीविताचा, संरक्षणाचा, वास्तव्याचा, उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे व उल्लेखित घोषणा नगर परिषदेने कोणत्या आदेशानुसार केली आहे याबाबत सुद्धा कोणतीही माहिती अर्जदारांना पुरवली नाही असे लाकूड व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. सदर घोषणा करतेवेळी नगर परिषदेने नैसर्गिक न्यायतत्वाचे पालन सुद्धा केले नाही असा थेट प्रश्न लाकूड व्यापाऱ्यांनी नगरपालिका प्रशासनावर उपस्थित केला आहे.
CO साहेब आले होते. CO साहेबांना आम्ही विचारलं, सर रस्ता मोकळा करायचा आहे की अतिक्रमणाचं तुम्ही पूर्ण काढायच्या विचारात आहे? तर साहेब म्हटलं की बा रस्ता तर मोकळा हवाच, त्यासोबत तुम्ही जे हे करताय, तुम्ही जे अतिक्रमण केलं आहे ते पण काढायला त्यांनी आम्हाला सांगितलं. याबाबत आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस भेटली नाही. याबाबत कशाही प्रकारचं जे रीतसर व्हायला पाहिजे ते नाही आहे. त्याबाबत कोणत्याही प्रकारचा आदेश आम्हाला भेटलेला नाही.
कोणताही आदेश नगर परिषदेकडे नाही. नगर परिषदेने इथे कोणतंही अतिक्रमण हटवण्याबाबत काहीच सांगितलेलं नाही आहे. काहीतरी कर्मचारी, 2-4 कर्मचारी आले, त्यांनी सांगितलं की रस्ता मोकळा करायचा आहे, परंतु त्या आडमध्ये असं समजलेलं आहे की यांची जे 50-60 वर्षापासूनचं जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण हटवण्याच्या मनस्थितीमध्ये काही नगर परिषदचे कर्मचारी लागलेले आहेत असं समजलेलं आहे. परंतु वास्तविकतेमध्ये अतिक्रमण काढण्याबाबत त्यांना कोणतीही नोटीस अद्यापपर्यंत नगर परिषदेने दिलेली नाही आहे. वास्तविक काय झालेलं आहे, 1993-94मध्ये स्थायी समिती यांची सभा दिनांक 22/3/94नुसार ठराव क्रमांक 3नुसार ही जी झोपडपट्टी आहे इथले रहिवासी व व्यावसायिक जे फुटकळ व्यावसायिक आहे त्यांना त्यांच्या नावाची नोंद घेण्याबाबतचे मंजुरात घेण्याबाबतचा नगर परिषदेचा ठरावसुद्धा पारित केलेला आहे. त्यानुसार सदर जागेवरील अतिक्रमण कायम करण्याबाबतचा तो ठराव आहे. त्यानंतर 2013मध्ये राजस्व अपील क्रमांक LEN 39 daryapur 8 2012-13नुसार स्थगनादेशसुद्धा या जागेवर मिळालेला आहे आणि अद्यापपर्यंत कमीत कमी 60 ते 70 वर्ष झालेली आहेत. हे इथे व्यावसायिक आहेत, रहिवासी आहेत, फुटकळ कामं करतात व स्वतःचा चरितार्थ चालवतात. त्यामुळे यांना काढण्याकामी नगर परिषदेने कायदेशीर नोटीस देणे बंधनकारक आहे. अशी नोटीस अजूनपर्यंत नगर परिषदेने दिलेली नाही आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.